एकदा स्वागत. आपण बघताय chaufer maharashtra. पुन्हा एकदा बातमी आहे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची, कारण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता मंत्री chandrakant patil आणि manoj jarange patil या दोघांमध्ये चांगलीच जुंपली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळणं शक्य नसल्याचं chandrakant patil यांचं म्हणणं आहे. आंदोलकांनी सामान्य मुंबईकरांना वेठीस धरणं चुकीचं असल्याचं वक्तव्य chandrakant patil यांनी केलं. chandrakant patil यांच्या याच वक्तव्यावर टीका करत जरांगेंनी त्यांना शांत राहण्याचा सल्ला दिला आहे. तर chandrakant patil नेमकं काय म्हणाले आपण बघूयात.
सगळ्या मराठ्यांना कुणबी करा असं कायद्यात नाही करता येईल. म्हणजे असं करता येईल की नोंद सापडली, नोंद सापडली, नोंद सापडली, नव्याण्णव टक्के मराठी कुणबी झाली होऊ शकतं, पण एकही मराठा नोंदीशिवाय, पुराव्याशिवाय कुणबी नाही करता येणार.
तुम्हाला काय करायचं ते करा, आम्हाला देणं घेणं नाही. ओबीसीत मराठा आहे, ओबीसीतून आरक्षण पाहिजे, त्याशिवाय मी आणि मराठे मुंबई सोडित नसते. ते मला इथं म्हणले आम्ही सोबत येतो, तुमची मागणी योग्य आहे. मग कोणाचं नाव घेऊन मग मोठं करण्यात मजा नाही. चला जाऊ द्या, जे म्हणले असतील ते म्हणले असतील, त्या सोडून. मी आहे ना खंबीर ओबीसीतून आरक्षण घ्यायला.
मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एसईबीसी मध्ये, पूर्वीच्या ईडब्ल्यू एस मध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली.
होय, मुख्यमंत्री.
आम्हा आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याची चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि सहा महिन्यांनी कॅन्सल होईल. मनोज दादा जरांगेंना असं आव्हान करेन की हे खरंच आहे की आपल्या काही मागण्या आहेत त्या मान्य झाल्या पाहिजे, त्यासाठी आंदोलन केलं पाहिजे, लोकशाही पद्धतीने केलं पाहिजे, पण आपल्या मागण्या मान्य करताना दुसऱ्याची अडवणूक होणार नाही. समजा तुमचं भांडण सरकारशी आहे तर ते भांडण सोडवण्याची सामान्य मुंबईकरांना वेठीस धरणं ही काही कार्यपद्धती असू शकत नाही. आणि माझी विनंती अशी आहे की जे काही आझाद मैदानावर उपोषणाला परवानगी दिली की नाही, मग आझाद मैदानावर उपोषण करू.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यावरून वाद निर्माण.